दिलेला आहोत. लक्षात येते? तुम्ही मागं इकडे बघायचं नाही, इकडे बघा. तुम्ही बघितला की आउट करणार मी, तुम्ही पण मागे बघायचं नाही, तुम्ही मागे बघितला की मी आउट करणार. लक्षात येते? पाच पाच आपण घ्यायचे आहेत, मागे न बघता केसामध्ये घालायचे. ज्यातही सर्वांच्या आधी पाच घालतील, सर्वांच्या आधी पाच घालतील त्यातही पुढच्या सेमीफायनलसाठी सिलेक्शन होतील. काय अडचण असेल तर विचारा मला. शंका कोणाला काय आहे का? काय कोणाला शंका? काय कन्फ्यूज आहात का? एका वेळी एक जायचं, एक घ्यायचं, असं जायचं, एक घ्यायचं, एक घेतला, मागे न बघता असं जायचं, हे घेतला, असे मागे न असं जायचं, न बघता मागे त्या ताईच्या केसामध्ये घालायचं, त्याचा चेहरा तिकडंच असेल. तुम्ही मागं बघा नाही, घालकी का घालकी का म्हणायचं नाही तुम्ही. ठीक आहे? तुमच्या पाच जणीचं झाल्यापैकी एक दोघींना किंवा तिघी आता सेमीफायनलसाठी सिलेक्शन व्हाल. ह्यानंतर मागच्या ज्या ताई असतात ना त्यांचा पण असंच घेणार आहोत. लक्षात येते का अडचण? मागे बघितला की मी आउट करणार, मागे बघायचं नाही. तुम्ही पण पुढचे पण तिकडेच बघायचं, महाराजांच्याकडे बघायचं, तुम्ही इकडे पुढे बघायचं, मागे बघायचं नाही. सुरुवात करूया. म्युझिक लावू नका बरं का, थोडंसं सुरुवात करूया. तुमचे गट्टे तुमच्या समोर आहेत, दिसलं? स्टार्ट म्हटलं तर जायचं. सुरुवात करूया का? टाळ्यांचा आवाज द्या. पाच पाच ते मोजलेले आहेत, परत कन्फ्युजन नको. ठीक आहे, ओके, स्टार्ट. मागे आता थांबा, नको नको, म्युझिक नको, म्युझिक नको, म्युझिक नको, म्युझिक नको. मागे बघू नका, मागे बघू, म्युझिक नको, म्युझिक नको दादा. केसामध्ये घालायचं आहे त्यांच्या, तुमच्या तुमच्या. हळू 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 हळू. मागे बघू नका, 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 मागे बघू नका. हे स्टॉप म्हटलं की स्टॉप करायचं. एका वेळी एकच घ्यायचं आहे, एका वेळी एकच घ्यायचं आहे. मागे बघू नका, मागे बघू नका. आता काय करू का बाई, पडल्या नाही आमच्या. स्टॉप, स्टॉप करा, बस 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 करा, बस करा, बस बस बस. थांबा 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 की एक मिनिटं. कोणाचे जास्त झाले तर आपण त्यांना पुढे घेऊया. एकेकांचे संपले, थांबा जरा. अश्विन किंवा या पुढेकडं. इकडं किती काय कुठं घुसवला आहे तिथं? 2 3 केसात गेलाय ना, ठीक आहे. 5 झाले आहेत. आहे तसं थांबा बरं का एक मिनटं.
3, 4. थांबा एक मिनिट. पडलेलं पडलं, आत्ता खाली पडलं का? पडलेलं काय करायचं आता? तिकडं 4, इकडं 3, इकडं काय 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 इकडं भानगड आहे? इकडं 2, इकडं 3, इकडं 4. बर, एक मिनिट. आता तुम्ही काय, तुमचं नाव सांगा, त्यांचं नाव त्यांचं लिहून घ्या.
प्रणाली नितीन पाठक.
प्रणाली नितीन पाठक आहे त्या ठिकाणी थांबा, गडबड करू नका, थांबा जरा. काय झालं, काय अवघड? हे नाही आहे, हे नाही. धावा धावा, हे पुढं आले ना जयेश, तुम्ही वरती बसला, केसात होतं ना ते? हां ठीक आहे. नाही, हळूहळू करायला काय ठेवायला आमची गंमत करायला ना तुम्ही. ठीक आहे, ओके. थांबा एक मिनिट, तुमचं नाव सांगा ते.
विशाखा सागर रेणुसे.
विशाखा सागर रेणुसे. हां हां, इकडे एक चौघ झाला.
दीपज्योती शिवराज काटकर.
दीपज्योती शिवराज काटकर लिहून घ्या. तिघी ताईंसाठी जरा जोरदार टाळ्यांचा आवाज द्या. हां, आता ते स्ट्रॉ बाजूला ठेवा तुमच्या केसातले, खाली मिक्स करू नका, बाजूला कोण ठेवा, बाजूला ठेवा, बाजूला, खालच्यात मिक्स करू नका. हां चला, आता तुम्ही इकडे या, इथे इथं हां, तुम्ही मागच्या तिथेच थांबा ताई, मागच्या तिथेच थांबा. हां थांबा पुढं. आता तुम्हाला काय करायचं आहे?